जगप्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या मृत्यूला हॉस्पिटलमधील प्रशासनाधिकारी मनीषा माने हीच कारणीभूत असल्याचा ठपका सदर बाजार पोलिसांनी चौकशीचा अंतिम टप्पा पार करताना ठेवल्याची माहिती समोर आली आहे. विशेषत्वे डॉक्टरांच्या आत्महत्येला मनीषा माने हीच कशी कारणीभूत ठरते यासंबंधी मजबूत पुरावे गोळा करण्याचा अट्टाहास तपास अधिकाऱ्यांनी ठेवला. या प्रकरणी जिल्हा व सत्र न्यायालयात दोषारोपपत्र पाठवून मॅटर क्लोज करण्याचा पोलिसांचा होरा असल्याची बोलबाला खुद्द पोलिसांच्या वर्तुळातच आहे. तथापि डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या आत्महत्येला गृहकलहाचे मोठे कारण आहे. त्यांच्या आत्महत्येचा विषय नातेवाईकांपर्यंत पोहोचतो असे डॉक्टरांचे अत्यंत निकटवर्तीय तसेच जवळचे नातेवाईक, मित्र यांनी अनेक हवाले देत सांगितले. मात्र हा मुद्दाच या प्रकरणाच्या तपासाच्या शेवटपर्यंत सदर बाजार पोलिसांनी घेतला नाही. त्यामुळे गृहकलहास फाटा देऊन पोलिसांनी तपास केल्याचा खाकी वर्दीसंबंधी आरोप कायम राहिला. डॉक्टरांच्या आत्महत्येचा वस्तुनिष्ठ तपास झालाच नाही. त्यांच्या आत्महत्येच्या खऱ्या कारणांपर्यंत तपासादरम्यान पोलीस पोचलेच नाहीत. आत्महत्येचे गूढ कायमच राहिले. त्याची हुरहुर तमाम डॉक्टरप्रेमींना कायमचीच राहणार असल्याच्या प्रतिक्रिया अनेकांनी या प्रकरणाचा तपास अंतिम टप्प्यात असल्याच्या पार्श्वभूमीवर व्यक्त केल्या. डॉक्टरांच्या आत्महत्येला मनीषा माने हीच कारणीभूत असल्याचा रोख देऊन तसे तिच्याविरुद्ध भक्कम पुरावे पोलिसांनी तयार केले आहेत. डॉक्टर वळसंगकर कुटुंबातील सदस्य डॉक्टर उमा वळसंगकर, डॉक्टर अश्विन वळसंगकर तसेच डॉक्टर सोनाली वळसंगकर या तिघांसह हॉस्पिटलमधील अन्य चार जणांचे जबाब जिल्हा व सत्र न्यायालयामधील मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर घेतले आहेत. या सर्व संबंधितांनी डॉक्टरांच्या आत्महत्येला मनीषा हीच कारणीभूत असल्याचे जबाबातून म्हटले आहे. याशिवाय मनीषाच्या विरोधात भक्कम पुरावे तयार करताना पोलिसांनी तिने हॉस्पिटलमध्ये केलेल्या आर्थिक अपहाराचा देखील आधार घेतला आहे. मनीषा मुसळे माने हिने माफीनामा देण्याची तयारी दर्शवली होती, मात्र त्यासाठी अट ठेवली होती. मला कामावरून काढणार नसाल तरच मी माफीनामा देते अशी ती अट घातली. त्यावेळी डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी मनीषा मानेला ही अट कशासाठी असा प्रश्न केला होता. मात्र डॉक्टरांच्या हाती माफीनामा ठेवून मनीषा तेथून रागाने निघून गेली असे त्या ठिकाणी उपस्थित असलेल्यांनी जबाबात सांगितले.